नमस्कार, Satark Maharashtraमध्ये आपले स्वागत. मी रेखा बेगडे.
देशाचे नेते व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे संस्थापक अध्यक्ष शरदचंद्र पवार यांच्या 85वा वाढदिवसानिमित्त तसेच संत तुकाराम सहकारी साखर कारखान्याचे उपाध्यक्ष बापूसाहेब भेगडे यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधत लोणावळा शहर राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्ष यांच्या वतीने आज लोणावळा शहरामध्ये भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिरामध्ये 106 रक्तदात्यांनी सहभाग घेत रक्तदान केले. सकाळी बापूसाहेब भेगडे यांच्या हस्ते या रक्तदान शिबिराचे उद्घाटन करण्यात आले. तसेच शरदचंद्र पवार यांच्या वाढदिवसानिमित्त केक कापत त्यांना उपस्थित सर्वांच्या वतीने उदंड आयुष्याच्या शुभेच्छा देण्यात आल्या. तसेच शरदचंद्र पवार यांच्या वाढदिवसानिमित्त नांगरगाव येथील श्री स्वामी समर्थ अन्नछत्र मठ या ठिकाणी श्री स्वामींचा अभिषेक व पूजा करण्यात आली. यावेळी बापूसाहेब भेगडे यांच्यासह मावळ तालुका राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे अध्यक्ष दत्तात्रय पडवळ, अतुल राऊत, साखर कारखान्याचे संचालक सुभाष जाधव, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे प्रदेश सरचिटणीस सूर्यकांत वाघमारे, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे सरचिटणीस निखिल कवीश्वर, शिवसेना उबाठा मावळ तालुका प्रमुख आशिष ठोंबरे, माजी उपनगराध्यक्ष श्रीधर पुजारी, ज्येष्ठ नेते किरण गायकवाड, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने पुणे जिल्हा संघटिका शादान चौधरी, लोणावळा शहर प्रमुख बाळासाहेब फाटक, काँग्रेसचे लोणावळा शहराध्यक्ष प्रमोद गायकवाड, शिवसेना लोणावळा शहर प्रमुख संजय भोईर, RPIचे लोणावळा शहराध्यक्ष कमल सिरमस्के, माजी उपनगराध्यक्ष राजू बच्चे, माजी नगरसेवक बाळासाहेब जाधव, मनसेचे दिनेश कालेकर, अमित भोसले, निखिल भोसले, मावळ वार्ता फाउंडेशनच्या मनीषा भंबोरी, जितूभाई कल्याणजी, भरत तिखे, संजय अडसुळे, अनवर निमंगरी, दिलीप पवार, नितीन कल्याण, धवल चव्हाण, समीर खोले, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे लोणावळा शहर अध्यक्ष नाशिर शेख, महाराष्ट्र प्रदेश सदस्य बाळासाहेब पायगुडे व विनोद होगले, महिला अध्यक्षा श्वेता वर्तक, युवक अध्यक्ष अजिंक्य कुटे, दत्ता गोसावी, सचिन कालेकर, सुधीर कदम, संतोष कचरे, राजू बोराटे, रमेश दळवी, संजय घाडगे, प्रफुल्ल राजपूत, प्रवीण करकेरा, निलिमा घाडगे, नेहा पवार, गायत्री रिले, पूजा दासगुप्ता, लीना पार्टे, अभय परदेशी, चेतन पवार, रिजवान खान, सचिन तारे, अय्या सिकिलकर, सलीम मनियार, सचिन सरोदे, सचिन लगादे, अतुल इंगुळकर, अमोल थोरात, प्रकाश भाले, आदित्य पंचमुख आदींसह पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. सकाळपासूनच रक्तदान शिबिराला रक्तदात्यांनी उपस्थिती लावली होती. श्री शिवशंभू चॅरिटेबल ट्रस्ट यांच्या सहयोगाने या शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. शिबिरामध्ये सहभागी होणाऱ्या प्रत्येक रक्तदात्याला प्रमाणपत्र व एक ट्रॅकसूट अप्पर जर्किंग भेट देण्यात आले.
या भारताचे नेते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांना प्रथमतः आपल्या सर्वांच्या वतीने, या मावळवासियांच्या वतीने वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो. त्यांना दीर्घ आयुष्य लाभो, निरोगी लागो अशा आपल्या सर्वांच्या वतीने खरी तर प्रार्थना करतो. या वाढदिवस समारंभाच्या निमित्तानं उपस्थित असलेले या राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्व पदाधिकारी, त्याचप्रमाणे शिवसेना असेल, काँग्रेस असेल या सगळ्या मंडळींचे अध्यक्ष असतील, त्यांचे कार्यकर्ते, नेते आवर्जून या रक्तदानाच्या शिबिराला आवर्जून भेट देण्यासाठी आणि आपल्या सर्वांचा उत्साह साजरा करण्यासाठी खरं तर आपण सगळी मंडळी एकत्र आलोय. या आपल्या जीवनामध्ये आपण काहीतरी देणं राहतो, जीवनामध्ये आपल्याला काहीतरी करायची वाटचाल निर्माण होती. या निर्माण होत असणाऱ्या या व्यक्तिमत्वाला खरं तर आपण आज शुभेच्छा दिलेल्या आहेत आणि त्या व्यक्तीच्या माध्यमातून आपल्या जीवनामध्ये आणि आपल्या सर्वांच्या या भारताच्या घडणझडींमध्ये खरा तर हा खूप मोठा बदल होत आहे, हाही आपल्या सगळ्यांच्या समोर दिसून येतोय. म्हणून मी पुन्हा आपल्या सगळ्या उपस्थितांच्या वतीने आदरणीय पवार साहेबांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो, धन्यवाद व्यक्त करतो, आभार व्यक्त करतो आणि थांबतो.
लोणावळा शहर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार यांच्या वतीने आमचे आदरणीय नेते, नेते म्हटल्यावर भारताचे नेते शरदचंद्रजी पवार साहेब तसेच मावळ तालुक्याचे लोकप्रिय नेते बापूसाहेब अण्णा भेगडे यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही आज या ठिकाणी रक्तदान शिबिराचं आयोजन केलं आहे. आमचे नेते पवार साहेब यांचं नेहमी म्हणणं आहे का 80% समाजकारण झालं पाहिजे आणि 20% राजकारण. त्या अनुसराने आम्ही आज या ठिकाणी रक्तदानाचा नियोजन केलेलं आहे. कारण दानमध्ये सर्वात श्रेष्ठ दान जो आहे तो रक्तदान आहे, त्याचा आम्ही या ठिकाणी आयोजन केलेलं आहे. मी लोणावळा
आपल्या सर्वांचे नेते, राष्ट्रीय नेते शरदचंद्रजी पवार यांचा आज वाढदिवस आहे. या वाढदिवसानिमित्त तसेच आपले तालुक्याचे मार्गदर्शक बापूअण्णा भेगडे यांचा देखील वाढदिवस आहे. या दोन्ही वाढदिवसानिमित्त राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष आमचे मित्र नासिर शेख यांनी असा भव्य रक्तदानाचा कार्यक्रम ठेवला आहे. या कार्यक्रमाला शुभेच्छा देतो.
अजिंक्य बंडू कुटे, राष्ट्रवादी शरदचंद्रजी पवार साहेब पक्ष लोणावळा शहराचा युवक अध्यक्ष. आज 12/12/2024 रोजी देशाचे नेते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब तसेच आमचे मार्गदर्शक बापूसाहेब अण्णा भेगडे यांना प्रथमतः वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो आणि त्या निमित्ताने जे भव्य रक्तदान शिबिर आयोजित केलेले आहे त्या रक्तदान शिबिराला सर्वांनी भरघोस प्रतिसाद द्यावा ही विनंती करतो.
मी विनोद विष्णू ओगले, महाराष्ट्र प्रदेश युवक उपाध्यक्ष. आज लोणावळ्यामध्ये भव्य रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आलेले आहे. पवार साहेबांच्या वाढदिवसानिमित्त व बापू अण्णा भेगडे यांच्या वाढदिवसानिमित्त आज 12/12/2024 लोणावळ्यामध्ये भव्य असं रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आलेले आहे. तसेच पवार साहेब व बापू अण्णा भेगडे यांना वाढदिवसाच्या लोणावळा शहरवासियांकडून, मावळवासियांकडून वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा.
आदरणीय पवार साहेब आणि बापू भेगडे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त आज लोणावळा शहरामध्ये रक्तदानाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमाला सर्वांनी भरपूर प्रतिसाद द्यावा ही सर्वांना विनंती करतो आणि आपल्या कार्यक्रमाची शोभा वाढवावी. पवार साहेबांना उदंड आयुष्य लाभू दे हीच ईश्वरचरणी प्रार्थना.
देशाचे जाणते नेते शरदचंद्रजी पवार साहेब यांचा आज वाढदिवस. यांनी 5 ते 6 दशकाहून अधिक आपल्या महाराष्ट्र घडवण्यात मोठं योगदान आहे. असे हे शरदचंद्रजी पवार साहेब आज यांच्या वाढदिवसानिमित्त लोणावळा शहर राष्ट्रवादी काँग्रेस तर्फे भव्य रक्तदानाचं शिबिर आयोजित केलेले आहे व तसेच बापू अण्णा भेगडे यांच्या 8 डिसेंबर रोजी वाढदिवस होता, त्यानिमित्त त्यांचंही आज या ठिकाणी रक्तदान शिबिर ठेवण्यात आलेले आहे. तरी सर्वांनी या रक्तदानात उपस्थिती दिली, त्यांचे सर्वांचे आभार व पुन्हा एकदा महाराष्ट्राचे सह्याद्री शरदचंद्रजी पवार साहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
या लोणावळा शहरामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्रजी पवार लोणावळा शहराच्या वतीनं राष्ट्रीय नेते पद्मविभूषण आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या वाढदिवसाचं आणि त्याचबरोबर मावळ तालुक्याचे युवा नेते संत तुकाराम सहकारी साखर कारखान्याचे उपाध्यक्ष आदरणीय बाप्पांना भेगडे या दोन्ही मान्यवरांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून या ठिकाणी लोणावळा शहर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं रक्तदान शिबिर जे आयोजित केलेलं आहे, या कार्यक्रमाला खरंच चांगला प्रतिसाद दरवर्षी मिळतो आणि लोणावळा शहर दरवर्षी एक चांगला उपक्रम या ठिकाणी राबवतोय. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष असतील, युवक अध्यक्ष असतील, त्यांचे सर्व सहकारी महिला अध्यक्ष असतील, सर्वांच्या वतीनं हा अत्यंत चांगला उपक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमाला अनेक रक्तदाते या ठिकाणी रक्तदान करत आहेत. त्या सर्व रक्तदात्यांना मी हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो. पवार साहेबांच्या शब्दाप्रमाणे 80% समाजकारण आणि 20% राजकारण या वृत्तीवर
कुठल्याही प्रकारे खचून न जाता पक्षातील सर्व कार्यकर्ते या ठिकाणी चांगल्या पद्धतीने रक्तदानाचा कार्यक्रम घेतलेला आहे, त्या सर्वांना शुभेच्छा देतो. आदरणीय देशाचे नेते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब, त्याचबरोबर आदरणीय बापूअण्णा भेगडे यांनाही वाढदिवसाचे अभिष्ट चिंतितो, त्यांना मनापासून शुभेच्छा व्यक्त करतो.
मी लोणावळा शहर राष्ट्रवादी काँग्रेस उपाध्यक्ष सुधीर कदम. आपण या ठिकाणी सर्वच भरगच्च गर्दी करून आम्हाला या शिबिराला प्रतिसाद दिल्याबद्दल सर्वांचे आभार व्यक्त करतो. या ठिकाणी 8 डिसेंबर आदरणीय बापू अण्णा भेगडे यांच्या वाढदिवसानिमित्त व आमचे प्रेरणास्थान शरदचंद्र पवार साहेब यांचा 12 डिसेंबरला वाढदिवस, या दोन्ही विषयाला अनुसरून आज रक्तदान शिबिराचे नियोजन केलेलं आहे. या ठिकाणी आलेले आजी माजी नगरसेवक, नगराध्यक्ष तसेच माझे सर्व पाठीमागचे कार्यकर्ते यांनी मला भरघोस करून आज प्रतिसाद दिला, त्याच्यावर मी धन्यवाद व्यक्त करतो. आणि हा कार्यक्रम असाच आमचा दरवर्षी असतो, त्या कामाला आपण प्रतिसाद दिल्याबद्दल मी आपले आभार व्यक्त करतो. राष्ट्रवादी काँग्रेसचे आमचे आधारस्तंभ आदरणीय शरदचंद्र पवार साहेब यांना असेच उदंड आयुष्य लाभो अशी.
आज देशाचे नेते, सर्वांचे आधारस्तंभ, महाराष्ट्राचं आराध्य दैवतच शरदचंद्र पवार साहेब यांचा 84वा वाढदिवस साजरा करत असताना लोणावळा शहर राष्ट्रवादी काँग्रेस असेल आणि त्यांना त्यांच्याबरोबर सोबत काम करणारे सर्व मित्रपक्ष असेल, सर्वांनी मिळून या ठिकाणी आज रक्तदान शिबिराचा कार्यक्रम साहेबांच्या वाढदिवसानिमित्त घेतलेला आहे आणि चांगलं प्रोत्साहन या ठिकाणी मिळालं. आतापर्यंत 70 पर्यंत युवकांनी रक्तदान केलेलं आहे आणि निश्चित 100चा आकडा या ठिकाणी आम्ही सर्वजण मिळून पार पाडणार आहोत आणि अशीच पवार साहेबांचा देखील आकडा 100च्या पुढे जावात अशीच सर्वांच्या वतीने शुभेच्छा.
आज देशाचे नेते, आपल्या सर्वांचे मार्गदर्शक आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब, त्याचबरोबर आदरणीय बापूसाहेब भेगडे यांच्या वाढदिवसानिमित्त आज राष्ट्रवादी काँग्रेस लोणावळा शहराच्या वतीनं भव्य दिव्य असं रक्तदान शिबिर या ठिकाणी पार पडत आहे. तर या दोन्ही नेत्यांना मी महाराष्ट्र नवनिर्माण सेना लोणावळा शहराच्या वतीनं या ठिकाणी वाढदिवसाच्या, त्याचबरोबर त्यांना उदंड आयुष्य भेटो अशा शुभेच्छा देतो. आणि
नमस्कार. आज लोणावळा शहर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने आदरणीय राष्ट्रीय नेते शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त तसेच मावळचे कृतिशील लोकांच्या मनातले आमदार बापूअण्णा भेगडे यांच्या वाढदिवसानिमित्त राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने, लोणावळा शहरच्या वतीने रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे.
दरवर्षी साहेबांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही विविध प्रकारचे सामाजिक उपक्रम या ठिकाणी राबवत असतो. यंदाच्या वर्षी राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या वतीने पुढाकार घेऊन या शिबिराचे आयोजन केलेले आहे. दरवर्षी लोणावळ्यातील सर्व सामाजिक संस्थांमध्ये काम करत असताना त्या समाजातल्या सर्वसामान्य लोकांची जी गरज आहे ते पूर्ण करण्याचा आम्ही प्रामाणिकपणे प्रयत्न करतो. या सर्व माध्यमातून आदरणीय राष्ट्रीय नेते शरदचंद्रजी पवार साहेब यांना जीविते शरणम शतम अशा शुभेच्छा देऊन मी लोणावळा शहरच्या वतीने त्या सर्वांना त्यांचे आयुष्य, पुढील आयुष्य निरोगी, आनंददायी व लोकसेवेचे जावो अशा शुभेच्छा व्यक्त करतो आणि थांबतो.
आज 12 डिसेंबर, पवार साहेबांचा वाढदिवस. मी लोणावळा शहर अध्यक्ष श्वेता वर्तक त्यांना शुभेच्छा देऊ इच्छिते की साहेब, तुम्ही शतायुषी व्हा. आणि आमच्या युवक काँग्रेस आणि आमच्या पक्षातर्फे आज जे रक्तदान शिबिर भव्य प्रमाणात आयोजित केलंय, त्याला सगळ्यांनी चांगला रिस्पॉन्स दिलाय, चांगला रिस्पॉन्स चालू आहे. आणि आम्ही साहेबांच्या विचाराची माणसं आहोत आणि साहेबांबरोबरच राहणार आणि आम्हाला धन्यता वाटते की
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Satark Maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. आमच्या चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी होण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.